स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात आणि अमीन पटेल या काँग्रेसच्या नेत्यांनी उबाठा शिवसेना पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची सोमवारी त्यांच्या मातोश्री या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी मनसेला महाविकास आघाडीत घ्यावे किंवा कसे या विषयावर चर्चा झाल्याचं समजतंय. काँग्रेस नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी मनसेशी होणारी संभाव्य युती, विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदावरचा काँग्रेसचा दावा, उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक या मुद्द्यावर ठाकरे यांच्याशी चर्चा केली. गेल्या काही दिवसांपासून उबाठा आणि मनसे यांच्यातील राजकीय युतीबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे यांची शिवसेना, काँग्रेस आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा समावेश आहे. त्यामुळे या महाविकास आघाडीमध्ये मनसेसारख्या पक्षाला समाविष्ट करायचं झाल्यास इतर दोन्ही घटक पक्षांची चर्चा करावी लागणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येणार असल्याचे संकेत याआधीच दोन्ही पक्षांकडून देण्यात आले. त्यामुळे राज ठाकरे यांना सोबत घेण्यासंदर्भात चर्चा उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस नेत्यांसोबत केल्याची माहिती आहे. मात्र राज ठाकरे यांना सोबत घेण्यासंदर्भात राज्यातील काँग्रेसचे नेते हे दिल्लीतील पक्षश्रेष्ठींसोबत चर्चा करतील आणि त्यानंतर राज्यातील काँग्रेसनं ते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राज ठाकरेंना सोबत घेण्यासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करतील. शालेय अभ्यासक्रमांमध्ये पहिलीपासून हिंदीच्या सक्तीविरोधात मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र आली. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे मातोश्रीवर पोहोचले होते. गणेशोत्सव दरम्यान उद्धव ठाकरे सहकुटुंब राज ठाकरेंच्या घरी गणरायाच्या दर्शनासाठी पोहोचले होते. मनसे आणि शिवसेना एकत्र आल्यास मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठीचा मुद्दा केंद्रस्थानी येऊ शकतो असं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता खरोखरच मनसे महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणार की ठाकरेंच्या शिवसेनेला मनसेबरोबर संयुक्त युती करावी लागणार हे काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल.